सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये CP मुंबईची लेखी परीक्षा कधी होईल आणि शेवटच्या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीनं पेपरसाठी तयारी करायची आहे, याचं संपूर्ण विश्लेषण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही जर ते पाहायला नसेल तर या व्हिडिओच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे किंवा या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताय. त्याच पद्धतीनं आताची खूप महत्त्वाची गोष्ट की जसं की सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की सत्ता तीच असली किंवा तीच लोक, तेच सरकार, तेच मंत्री संबंधित विभागाचे, तर कशा पद्धतीनं ॲडव्हान्टेज, डिसॲडव्हान्टेज, फायदे काय, तोटे काय, हे संपूर्ण विश्लेषण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये तुम्हाला पाठीमागची उर्वरित भरती असतील, लेखी परीक्षा असेल, ग्राउंड पेंडिंग असेल, पुढच्या ज्या नवीन भरती आहेत, जसं की पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल आणि सरळ सेवेतली सगळ्या भरती असतील, तर त्याच्यावरती कशा पद्धतीनं इफेक्ट होतील किंवा काय परिणाम होतील, काय फायदे होतील, काय तोटे होतील, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवट पण बघायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं एक खूप महत्त्वाचा विषय, आपली जे ऑनलाईन फिजिकल बॅच आहे त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि लवकर लवकर प्रवेश घ्या. यानंतर परत कुणालाही ऍडमिशन दिलं जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आता जवळजवळ 11 मुद्दे आहेत महत्वाचे काढलेले आहेत, बाकी छोटे छोटे आहेतच, पण जे महत्वाचे 11 मुद्दे आहेत, 10 ते 11 मुद्दे, ते संपूर्ण विश्लेषण तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. विधानसभा निवडणूक पूर्ण झालेली आहे, निकाल लागलेले आहेत, न भूतो न भविष्यते असे निकाल लागलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो होतो की अखंड पक्ष, काही लोकांना संपवलं, पक्ष संपवला, सत्ता संपवली, विरोधी पक्षनेता कोण हा प्रश्नचिन्ह पडलेला आहे, असे निकाल ह्या महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या विधानसभेला लागलेले आहेत. ह्याच्यावरून तज्ज्ञांचं वेगवेगळ्या पद्धतीने मतं चालू आहेत. जे हरलेले आहेत ते एक प्रश्न निर्माण करत आहेत की ही महायुतीचा विजय नसून हा EVMचा विजय आहे असं त्यांचं मत आहे. हा विषय राजकीय दृष्टिकोनातून आहे, पण त्यांनी कोणत्या ना कोणत्या मार्गाने विजय मिळवलाय हे सत्य पकडून आता मुख्यमंत्री पदाची शपथविधी, त्याच पद्धतीने मंत्रिमंडळाची शपथविधी या येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जाईल आणि नवीन सरकार स्थापन म्हणण्यापेक्षा आहे तेच सरकार परत स्थापन होईल असं थोडक्यात निश्चित झालेलं आहे. सो EVMचा घोटाळा, हे घोटाळा, ते घोटाळा, याच्यावरती विषय वेगळा आहे, निकाल तर वेगळा विषय आहे, कारण केंद्रात सरकार वेगळा आहे, केंद्रात सरकार तेच आहे, महाराष्ट्र पण मध्ये तेच आहे, बाकी सगळ्या प्रोसेस आहे त्याच्यामध्ये ते अडकून जातील. पण आत्ताच्या घडीला महायुतीचं सरकार आलेलं आहे. सो 30 लोक आहेत, तेच मंत्री आहेत, तीच सत्ता आहे, सरकार तेच आहे, सगळं तेच आहे. आता आपण राजकीय दृष्टिकोनातून कोणत्याही पद्धतीने विचार न करता आपण विद्यार्थ्याच्या हिताचे किंवा विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून किंवा पदभरतीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीचे जे काही निर्णय आहेत ते होऊ शकतात याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. सो खूप महत्त्वाचे विषय आहेत, जवळजवळ 10 विषय आहेत जे महत्त्वाचे आहेत ते तुमच्यापर्यंत मी आता मांडणार आहे. तर बघा, पहिला जो विषय आहे ते जुने सगळे रेकॉर्ड जे आहेत, भरतीबाबतचे सगळे जुने रेकॉर्ड आहेत ते आहे असे पुढे चालू राहतील. मी काय म्हणते का आलं, पाठीमागचं जर काही निवड असतील किंवा निकाल पेंडिंग असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील तर त्या आहे अशा पुढं कन्वर्ट होतील आणि कोणत्याही पद्धतीनं नवीन मंत्री तिथे किंवा 30 लोक असल्यामुळे काय होणार आहे की पुढच्या ज्या नियुक्ती आहेत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याला थोडासा वेग येणार आहे, हे मात्र नक्कीच. त्यातलं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हटलं तर काल सांगली जिल्ह्यातील जे आरोग्य विभाग आहे, जिल्हा परिषद, त्यातल्या 258 उमेदवारांना येणाऱ्या 15 दिवसामध्ये नियुक्त्या देणार आहेत. त्याच पद्धतीनं इतर जिल्ह्यातल्या ज्या आहेत नियुक्त्या ज्या पेंडिंग होत्या त्या सुद्धा लवकर लवकर दिल्या जाणार आहेत. त्यामुळे पहिली गोष्ट जी आहे ते जुने जे सगळे रेकॉर्ड आहे ते ॲज it is पुढे कंटिन्यू राहणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. दुसरा मुद्दा आहे त्यातले तर थोडासा तो वेगळा असेल असं मी गृहीत पकडतोय. योजना ज्या असतील विविध, त्या योजना या सुरूच राहणार आहेत, पण ह्याच्यामध्ये नियम अटी ज्या आहेत त्या एकदम स्ट्रिक्टली करणार आहेत किंवा कडक करणार आहेत. जसं की लाडकी बहीण योजना आहे, ज्याच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे त्याला मिळणार नव्हतं, पण सरसकट महिलांना यांनी निवडून येण्यासाठी काही योजना त्यांनी सुरू केल्या. लाडकी बहीण योजना सगळ्यांनाच दिलं होतं आणि लाडकी बहिणीचा इफेक्ट सुद्धा या निवडणुकीच्या निकालावरती झालेला दिसून येतोय असं तज्ज्ञांचं मत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं योजना ज्या असतील ते योजना आहे असं पुढे राहतील. जरी निधी वाढवून दिला तरी सुद्धा कडक नियम केल्यामुळं ह्याच्यामधून लाखो महिला बाहेर पडतील, लाखो महिला ह्या बाहेर पडणार आहेत, ही वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. येणाऱ्या काही दिवसातच ह्या गोष्टी तुम्हाला दिसायला सुरू होतील, म्हणजे घरोघरी व्हिजिट होतील, ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तो एक्झिट होईल. अशा पद्धतीनं महिलांना किंवा शेताचा पण विषय घेतलेला, 1 एकर रान असेल किंवा 1 एकर शेत असेल तर त्यांना डिस्क्वालिफाय करतील, काढून टाकतील, अशा पद्धतीचं त्यांचा नियम जे आहेत ते स्ट्रिक्टली राहतील. तिसरा मुद्दा आहे, रिक्त ज्या जागेचा अहवाल आहे तो जलद गतीनं मागवू शकतात. पाठीमागच्या वेळी मी संपूर्ण विश्लेषण दिलेलं होतं की पदभरतीसाठी पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा इतर विभागातील 34 विभाग आहेत ज्यांनी आचारसंहितेच्या अगोदर वित्त विभागाला रिक्त जागेचा अहवाल दिलेला होता, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्रुटी ज्या आहेत त्या आढळलेल्या होत्या. पण ह्याच्यामध्ये जर आता या सरकारनं झालेल्या चुका बघायच्या असतील तर त्यांना एक काम करावं लागेल की ज्या रिक्त जागेचा अहवाल आहे तो रिक्त जागेचा अहवाल फास्ट पद्धतीने मागवू शकतात. आता ऑलरेडी याच्यावरती काम झालेलं आहे, फक्त ज्या काही त्रुटी आढळल्या ते वित्त विभागाने त्यांना सांगितलेलं असतं, तिथून पुढं त्या त्रुटीचं निराकरण करायचं काम हे संबंधित विभाग करेल आणि ह्याला स्पीड घ्यायचं काम हे सरकार करेल असं वाटतं, पण आता सगळं त्यांच्या हातात आहे. चौथा मुद्दा आहे, जुने भरतीचे निकाल ग्राउंड असेल, जॉईनिंग फास्ट होणार.
मुंबईची लेखी परीक्षा फॉर एक्झाम्पल, आता हे तुम्हाला कळालं की जुन्या ज्या भरती असतील म्हणजे 2022-23च्या त्यातल्या काही गोष्टी पेंडिंग असतील, जसे की मुंबईची चारही घटकाची लेखी परीक्षा, त्यानंतर पुण्याचं ग्राउंड आहे, पुण्याचं लेखी परीक्षा आहे कारागृहाची, त्यानंतर इतर विभागातल्या काही लेखी परीक्षा हे पेंडिंग आहेत, 7-8 विभाग आहेत, त्याला आता गती येणार हे मात्र नक्कीच. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये काही ज्या ऑनलाईन एक्झाम आहेत त्यांचं जे काही ऑनलाईन एक्झामचं वेळापत्रक आहे ते सुटेल आणि तदनंतर त्यांचं टाइम टेबल आणि सगळ्याच गोष्टी आणि एक्झाम सुरू व्हायला सुरुवात होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात जुन्या ज्या भरती होत्या, आपण आता पोलीस भरतीचं घेऊया, तर पोलीस भरतीला वनरक्षक पोलीस भरतीला ज्या काही तुमचं फिजिकल आहे पेंडिंग ते लवकर लवकर होईल, त्याची पण लेखी होईल आणि सीपी मुंबईची लेखी परीक्षा जी आहे ती सुद्धा लवकर लवकर होणार याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? कारण की सरकार तेच आहे, कोणत्याही पद्धतीने नवीन सरकार नाहीये, त्यामुळे याचा फायदा किंवा ही प्रोसेस जर फास्ट झाली तर विद्यार्थी अतिशय वैतागून गेलेले आहेत, त्यांनी एक एक दीड दीड महिना या लेखी परीक्षेला वेळ लागलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे परीक्षा जे आहेत त्या लवकर लवकर होण्याचे चान्सेस आहेत. पाचवा मुद्दा आहे, जागा कमी प्रमाणात येणार पण एकंदरीत सगळ्या मिळून जागा जास्त दाखवणार. हा मुद्दा माझा पहिल्यापासूनच आहे आणि आता पण सांगतोय. 34 विभागाच्या जर जागा दाखवल्या तर 100-100 जर पकडल्या, 200-200 जर पकडल्या तरी सुद्धा इथं जवळजवळ 3400 इंटू 2 म्हटल्यानंतर जवळजवळ 7000 जागा ह्या दिसायला खूप मोठ्या वाटतात, पण संबंधित विभाग आणि त्यामध्ये विविध पदे विविध घटकातील लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या जागा दिसायला एकंदरीत जास्त दाखवतील पण पदभरतीच्या जागा ज्या आहेत त्या कमी प्रमाणात येणार मात्र नक्कीच. पोलीस भरतीचा विचार करूयात, वनरक्षकचा विचार करूयात डिफेन्समधला महाराष्ट्रातल्या, तर याच्यामध्ये जागा ह्या कमी प्रमाणात येणार आहेत. जर आचारसंहितेच्या अगोदर जागा पाडल्या असत्या तर कुठंतरी विद्यार्थ्यांच्या हिताचं आणि जास्तीत जास्त जागा पाडून त्यांना न्याय देण्याचं काम सरकारनं केलं असतं, पण त्यांनी बरोबर वेळेवरती आचारसंहितेच्या अगोदर बरोबर विद्यार्थ्यांना चुना लावलेला आहे. हे त्रिकालवादी सत्य झालेलं होतं त्यावेळी, लक्षात ठेवा. त्यामुळं येणाऱ्या आता आचारसंहिता झाली, निवडणुका झाल्या, 5 वर्ष सत्ता स्थापन झाली, त्यामुळं ते सांगतील तोच निर्णय फायनल असेल, सरकार सांगेल तोच, बाकी काही नाही. समजलं काय म्हणतोय? कारण की आता त्यांचे हात निघलेले आहेत दगडाखाडून, त्यामुळे इथून पुढं जागा किती पाडायच्या काय पाडायच्या एकंदरीत तो निर्णय हे राजकीय दृष्टिकोनातून जो घ्यायचे निर्णय असतील ते मंत्री संत्री सगळे घेणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ओके, जागा कमी पडतील पण एकंदरीत सगळ्या जागा मिळून ते दाखवतील की आम्ही 15,000 जागा पाडल्यात, 20,000 जागा पाडल्यात, एवढ्या पाडल्यात, तेवढ्या पाडल्या. हा विषय टोटली वेगळा आहे, लक्षात ठेवायचं. एकंदरीत मुख्यमंत्री 25,000 महिलांची भरती करणार म्हणून सांगितलेलं होतं आणि उद्धव ठाकरे 18,000. मी ह्याच्या आधी पण सांगितलं आणि आता पण बोलतोय, 18 आणि 20 25 जाऊ दे, तुम्ही 20,000 ज्या भरती आहे ते मुला मुलींची पाडून दाखवा. तुमचं सरकार आहे, तुमचीच लोक आहेत, तुमचेच सगळे लोक आहेत. तुम्ही जे बोलला होता ते राहू दे, पण सगळे दोघांचे मिळून आता 20,000 भरती पाडून दाखवा, बस आमच्या मुलांचं कल्याण होईल एवढं मात्र नक्कीच. सो सहावा मुद्दा आहे, भरती लवकर येऊ शकतात पण मैदानीला वेळ थोडा लागणार, पुढे सगळ्याच गोष्टी वेळ खाऊ आहेत. बघा, खूप महत्वाचा विषय आहे सहावा. तर भरती लवकर येणार आहे, डिसेंबर एंड जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यामध्ये भरती येऊन जाईल, पण फिजिकलला थोडासा वेळ लागू शकतो याची नोंद घ्यायची. का बरं? कारण की 5 वर्ष आहेत त्यांच्याकडे, एकदमच काढलं तर पुढच्या भरती पण लवकर लवकर घ्याव्या लागतील, कारण मुलांना दम निघत नाही आणि त्यांच्या हक्काच्या नोकऱ्या ते मागत असतात, हे मात्र नक्कीच. पण आपल्याकडे राईट्स आहेत, आपल्याकडे सत्ता आहेत, आपल्याकडे सगळं आहे, त्यामुळे आपण यांना कसं द्यायचं हे आपल्यावरती आहे. म्हणजे हे सरकारचं सांगतोय तुम्हाला, त्यांचं मत अशा पद्धतीनं असतं, कारण की प्रत्येक दृष्टिकोन बघत असताना ते राजकीय दृष्टिकोनातून बघतात, मग ती पदभरती असेल, निवडणूक असेल, योजना असेल आणि कोणते पण असेल. मी काय म्हणतो का आलं, त्यामुळं भरती लवकर येऊ शकते, पण ॲक्च्युअलमध्ये जे फिजिकल आहे ते थोडा वेळानंतर सुरू होणार, हे मात्र नक्कीच. समजलं काय म्हणतोय? आणि ते झाल्यानंतर जर फिजिकल लेट झालं तर लेखी लेट होणार, लेखी लेट झालं तर जे काही निकाल असेल तो लेट होतील, बाकी मेडिकल, DV आणि जॉईनिंग या सगळ्याच गोष्टी पुढं लेट लेट होत जातील. हा डिसएडव्हान्टेज आहे, हे तोटे आहेत. सातवा मुद्दा आहे 5 वर्ष सत्ता. 5 वर्ष सत्ता मिळाल्यावर काही गोष्टीनं काही मुलांवरती अन्याय सुद्धा होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. 5 वर्ष सत्ता मिळालेली आहे आता, जसं मगाशी बोललो तुम्हाला की आचारसंहितेच्या अगोदर आपल्याला दाखवायचं होतं की बाबा एवढ्या भरती पाडल्या तर आता तरी आम्हाला निवडून द्या. त्यांनी भरती न पाडता सुद्धा निवडून आलेले आहेत, हे मात्र नक्की आहे. त्यांनी भरती न पाडता सुद्धा निवडून आलेले आहेत. समजलं काय म्हणतोय? आणि आता निवडून आलेत म्हटल्यानंतर आता विषयच वेगळा असणार आहे. त्यामुळं काही विद्यार्थ्याच्या तोट्याचे निर्णय सुद्धा याच्यामध्ये होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. आठवा मुद्दा आहे वयवाढ होणार. खूप महत्त्वाचा विषय आहे. वयवाढ होणार, ते कसं होणार, काय होणार ते तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये कळून येईल का. एकंदरीत ज्यावेळी सेवा प्रवेश नियम आहेत किंवा ज्यावेळी एकंदरीत संपूर्ण घटकाचे एकत्र ॲडव्हर्टाईज असतात किंवा सर्वसाधारण सूचना असतात, त्याच्यामध्ये हा मुद्दा 100% ॲड केला जाईल, कारण की तीच लोक आहेत बोललेली, तीच सत्ता आहे, तेच मंत्री असतील, तेच सगळे असतील. त्यामुळे ह्या गोष्टीला न्याय भेटणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं वयवाढ होणार यात काय शंका नाही, वयवाढ ही होणारच आहे आणि एकंदरीत ॲड त्याच पद्धतीनं पडणार आहे. नवा मुद्दा आहे सर्वच विभागात भरती होतील पण जागा कमी आणि बाकी सगळं आहे ते सुरुवात जी आहे ते हळूहळू पद्धतीनं सुरुवात होणार आहे, हे मगाशी सांगितलेलं आहे. दहावा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. पेपर फुटीचं तर वारच बघितलेलं आहे तुम्ही. आता जर बघायला गेलं तर EVM मशीनवरतीच त्यांनी मुद्दा उचललेला आहे. विरोधी पक्ष असतील किंवा वकील असतील किंवा कायदेतज्ञ असतील किंवा कोणी असेल, त्यांनी EVM वरती EVM fraud आहे म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये किती तथ्य आहे काय ते त्यांच्या दृष्टिकोन त्यांच्यासोबत. पण जर EVM मध्ये जर अशा गोष्टी घडत असतील तर लक्षात ठेवा पेपर फुटीचा विषय वेगळा आहे टोटली, काही पण होऊ शकतं. समजलं काय म्हणतोय? पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या गोष्टी आहेत, पण पेपर फुटीवरती मागं जे सरकारनं कायदा आणलेले होते ती अंमलबजावणी कायदे जरी आणले असतील तर सत्तेचा दुरुपयोग करून सुद्धा काही मंत्री, संबंधित विभागाचे काही लोक याचा गैरफायदा घेऊ शकतात, हे मात्र नक्की. कारण की याच्यामध्ये सत्ता आपलीच आहे, केंद्रात आपली आहे, महाराष्ट्रामध्ये पण आपली आहे, सगळीकडे आपली सत्ता आहे. त्यामुळे जरी कायदा आणले असतील तरी सुद्धा ते पेपरफुटी असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी आहेत त्याच्यावरती कायदा आणलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी ही 100% व्हायला पाहिजे. पाठीमागं पण झालेलं होतं, तलाठीचं तर बघितलं आहे, बाकी वनरक्षक असेल, बाकी सगळं असेल, पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या गोष्टी आहेत, किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हा विषय आहे. पण एवढा सगळे पुरावे देऊन सुद्धा कोणत्याही पद्धतीनं कुठलीही एक्झाम स्थगित झाली नाही किंवा कोणतीही एक्झाम कॅन्सल केली नाही किंवा काही विषय झाला नाही, उलट जॉईनिंग देण्यात आलेली आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं पेपर फुटीचा जरी विषय असेल तरी सुद्धा याच्यामध्ये अंमलबजावणीला थोडंफार 50-50% इकडं तिकडं होण्याची शक्यता जोरात आहे. आता हे जवळजवळ 10 ते 11 मुद्दे जे सत्ता आल्यानंतर सरकार तेच आहे, माणसं तीच आहे, मंत्री तेच आहेत, या गोष्टी आता खऱ्या ठरलेल्या आहेत. काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथविधी होईल आणि कळेल बाबा की कोणाकडे कोणता कोणता विभाग दिलेला आहे. तर माझ्या मते जवळजवळ 40 ते 50% लोकांकडे हाय तेच विभाग राहतील, आहे तेच विभाग म्हणजे कुठले कुठले डिपार्टमेंट आहे ते सगळं त्यांच्याकडेच राहतील. जे नवीन आलेले आहेत त्यांना एक वेगळी वेगळी संधी दिली जाऊ शकते, हे मात्र नक्की. बाकी सगळा विषय हा पॉलिटिकलचा आहे, त्याच्याशी आपलं काही देणं घेणं नाही. पण तीच लोक तेच सगळं आल्यानंतर जवळजवळ हे महत्वाचे 10 ते 11 मुद्दे तुमच्यापर्यंत मी विश्लेषण केलेले आहेत, हे अशाच पद्धतीने पुढे होतील यात काही शंका नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये काही निर्णय जर वेगळे झाले त्यावेळी तुम्हाला हा व्हिडिओ 100% मी आठवण करून देणार आहे की आपण या गोष्टी सांगितलेल्या होत्या आणि त्याच पद्धतीने सरकारनं पुढं त्यांचं बिहेव जे आहे, त्यांची जे वागणूक आहे ते अशाच पद्धतीने पुढं राहणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सत्ताधारी पक्ष जे आहेत किंवा सत्ताधारी किंवा मंत्री असतील, कुणी असेल, सरकार असेल, त्यांना एक कळकळीची विनंती करतोय की तुम्ही निवडून आलेला आहे, तुम्हाला 5 वर्ष सत्ता दिलेली आहे, तर विद्यार्थ्यांच्या हिताचे निर्णय हे लवकरात लवकर व्हावेत आणि कोणतीही एक्झाम, कोणताही निकाल ही हायकोर्टामध्ये किंवा कोर्टामध्ये जाऊन अडकण्यापेक्षा लवकरात लवकर निर्णय घेऊन विद्यार्थ्याच्या हिताचं एक एक भरती तुम्ही 3-4 महिन्यामध्ये पूर्ण करून त्यांना नियुक्ती देण्याचा प्रयत्न हा करावा, एवढीच कळकळीची विनंती आहे. कारण की याच्यामध्ये मुलांचं वय निघून चाललेलं आहे, कोविडचा विषय आहे, त्यानंतर मराठा आरक्षण असेल, बाकी सगळे आरक्षणाचे मुद्दे असतील, त्यानंतर इलेक्शनचा मुद्दे असेल, याच्यामध्ये लाखो मुलांचं वय निघून गेलेलं आहे. जरी त्याच्याकडे दुर्लक्ष यांनी केलेलं असेल तरी सुद्धा ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रातल्या मुलांची. त्यामुळे जे काही सत्य आहे, जे आम्ही बघतोय, जे मुलं हळहळतात, जे पालक रडतात डोळ्यातून पाणी आणून, त्यांचं मी वस्तुस्थिती बघितल्या लक्षात ठेवा, गेले 16 वर्ष झालं. त्यामुळे विनंती करतो ह्या सरकारला की तुम्हाला संधी मिळाली पुढच्या 5 वर्षासाठी, या ज्यांनी निवडून दिले त्यांचं सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे, जर तुम्हाला अजून 5 वर्ष पुढचे पाहिजे असतील तर. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे जे महत्त्वाचे मुद्दे होते ते तुमच्यापर्यंत आपण पोच केलेले आहेत.
आवडले असेल विश्लेषण, एक विनंती करतोय, आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीनं या व्हिडिओला मॅक्झिमम पद्धतीने शेअर करा, जेणेकरून लोकांना किंवा मुलांना, पालकांना ही वस्तुस्थिती कळू दे किंवा कशा पद्धतीने प्रोसेस होणार आहे. सगळे तीच लोक आहेत, जनजागृती व्हायला पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. आता जे ऍडमिशनचा विषय आहे त्याच्यावरती एक 30 सेकंड पटपट या दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा. आज शेवटचा दिवस आहे, ह्याच्यानंतर कोणीही विनंती किंवा कोणीही रिक्वेस्ट केली कुणालाही ऍडमिशन दिलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. आता रेकॉर्ड बनवणं चालू आहे, ज्यांनी ऍडमिशन केले त्यांचं रेकॉर्ड बनवणं चालू आहे. त्याच पद्धतीनं सगळ्या प्रोसेस त्यांना तिथं देण्यात येत आहेत. त्यामुळे विनंती करतोय, ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं त्यांनी पटापट ऍडमिशन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतोय, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.